हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्हाला माहितीच आहे की आपण गावी गेलेलो आहे. तर हे गावी जाण्या अगोदरचा व्लॉग आहे. पुण्यातून निघताना. तर येण्या अगोदर मी सकाळी थोडेसे आपले सकाळच्या सेशनमधले क्लास झाले. त्यानंतर मग मी घरी आले, घरचं आवरलं आणि मग माझी सगळी सामग्री जी आपल्याला व्हिडिओसाठी लागणार होती वेगवेगळ्या डिशेस बनवण्यासाठी, तर ती मी सोबत ठेवली. ऑलरेडी घरात सामान असताना मग पुन्हा डबल दुसऱ्या ठिकाणी परचेस करण्यापेक्षा मी नेहमी हे ठेवते माझ्यासोबत. आणि कसं आहे ना, गावी गेल्यानंतर ना मुलांना पण वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायच्या असतात. पिझ्झा झालं, आईस्क्रीम झालं, पाणीपुरी झालं. त्याच्यामुळं मग मी या सगळ्या ज्या गोष्टी होत्या ज्या की मला हातोहात लागणार आहेत, तर त्या मी माझ्यासोबत ठेवल्या आणि जे काही नसेल तर ते ऐनवेळी आपल्याला मागवता येईल परत. आता ज्या पॅकेटवाल्या गोष्टी होत्या त्या तर मी ॲज it is ठेवू शकले, पण माझे जे मसाले आहेत किंवा मला स्पेशल ज्या काही गोष्टी करण्यासाठी लागतात, तर ते मसाले मी एका मसालादाणीमध्ये भरले. मग त्यानंतर मग त्याला व्यवस्थित स्टिकर्स लावले की जेणेकरून ते पुन्हा मिक्स होऊ नयेत, कारण एवढे मोठे पॅकेट्स घेऊन जाणं पॉसिबल नव्हतं. जवळपास याच मसाल्यांनी एक बॅग भरली. आता हे सगळं केल्यानंतर ना मला पुन्हा डीमार्टमधून पण थोडंफार सामान आणायचं होतं जे की माझ्याकडे अवेलेबल नव्हतं. त्यानंतर मग दुपारच्या सेशनचे क्लास वगैरे घेऊन आम्ही रात्री निघणार होतो घरी जाण्यासाठी. आता हे बघा, इथे काही इसेन्स वगैरे पण आहेत आणि माझं थायरॉईडची टॅबलेट पण आहे. ही टॅबलेट पण मी न विसरता सोबत घेऊन जाते, कारण मला ती रोजची घ्यावी लागते. 25 mcgची टॅबलेट आहे आता ही माझी. सगळ्यात अगोदर हीच टॅबलेट मी काढून ठेवलेली. त्यानंतर मला जेवढं वाटतंय त्या गोष्टी मी काढल्या. त्यानंतर मसाल्यांना सगळीकडे मी व्यवस्थित बॉटल्स भरल्या, त्यात मी स्टिकर्स लावले, जसं की चाट मसाला, त्यानंतर माझा घरगुती मसाला किंवा काही माझा स्पेशल मसाला असेल किंवा मग आपण छोले वगैरे. आता जेवढे आयटम इथं बनले होते तेवढेचे तेवढे आयटम आपल्याला घरी जाऊन रिप्लिकेट करायचे होते, कारण मुलांना ते सगळे खायचे होते. त्यामुळे असा एकही आयटम मी ठेवला नाही की जो आपण इकडे बनवला आहे आणि जो आपण घरी बनवणार नाही. तुम्हाला जेवढे आयटम्स आठवत आहेत आणि माझ्याकडे जेवढे अवेलेबल मसाले होते मी थोड्या थोड्या प्रमाणात ठेवले. हे सगळे घरी आहेत ऑलरेडी, पण एखाद्या वेळेस असं होतं की एखादी गोष्ट नाही आहे, त्यापेक्षा आपल्या सगळ्या गोष्टी आपण सोबत ठेवलेलं बेटर असतं. आणि मी जास्त दिवसासाठी घरी चाललेली आहे, त्यामुळे मग मी हे सगळं सोबत ठेवलं. आता झालं आहे काय की माझी एक्झाम आहे, फायनल एक्झाम, आणि मग त्यासाठी मी गावी चाललेली आहे. तर मला एक्झामचं पण थोडंसं प्रिपरेशन करायचं आहे, त्यामुळे मग ते बुक्स वगैरे खूप सारं सामान माझ्याकडे जमा झालेलं होतं. हे बघा, ह्या पद्धतीने मी सगळं मसालादाणीमध्ये त्याला स्टिकर्स वगैरे लावून हे ठेवलेलं आहे, जेणेकरून मला तिथे ते माहिती होईल की कोणता मसाला कसला आहे. तर आता एक्झामचं आपल्याला जे बुक्स वगैरे आहेत ते सुद्धा मी फिल केल्या. आता ही जी एक्झाम होती माझी M.Ed final same होता, तर ती एक्झाम वेगळी होती माझी.
आणि याच्या व्यतिरिक्त मी पुन्हा एक एक्झामचा फॉर्म भरला होता. ही एक्झाम झाल्यानंतर मला लगेच त्या सेकंड एक्झामची तयारी चालू करायची होती. त्यामुळे मग मी आता ही एक्झाम सासरी दिल्यानंतर ना माहेरी जाणार होते. तिथे मी मला अभ्यासाला वेळ मिळेल यासाठी. हे बघा, आपण फिरायला गेलो होतो, तर तिथून मी प्रसाद आणला होता. तर मी खूप दिवसांनंतर ना गावी चालली आहे, कोल्हापूरनंतर ना, ज्योतिबानंतर ना. तर त्याच्यामुळे जो टिकेल असाच प्रसाद मी आणला होता. तर हा प्रसादसुद्धा आपण घरी घेऊन चाललेलो आहोत. या पद्धतीने माझी मी सगळी पॅकिंग केली. याला खूप सगळा वेळ गेला माझा ह्या पॅकिंगसाठी. त्यानंतर ना क्लासेस तर होते ते होतेच. त्यानंतर ना आम्ही रात्री निघणार होतो घरी जाण्यासाठी. चला तर अशा पद्धतीने आपलं हा पॅकिंग झालेलं आहे. आता काही गोष्टी आपल्याला डीमार्टमधून आणायच्या आहेत. आता ही चिंच वगैरे पण मी घेऊन चाललेले आहे. ॲक्च्युली खारवलेली चिंच मी घरून येतानाच आणते माहेराहून. खूप मोठी बॉटल लागते मला. सासरे आमच्याकडे आंबट गोष्टी जास्त काही प्रेफर केल्या जात नाही, पण म्हटलं सांबार वगैरे करायचं असेल तर थोडीशी एका सांबारपुरती मी ठेवून घेतली. चला तर दिवसभराचं रुटीन आवरल्यानंतर ना आम्ही आता निघालेलो आहे गावी जाण्यासाठी. आणि उद्या सकाळपासून आहेत माझे पेपर्स. पेपर्स ॲक्च्युली टाईम दुपारच्या सेशनमध्ये आहे, त्यामुळे मग मी पेपर वगैरे दिले. 5-6 दिवस माझे पेपर होते. आणि हा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल. रानातले शॉर्ट्स बरेच मी केले होते घरी गेल्यावर, पण यावेळी मला व्हिडिओसाठी टाईमच नाही मिळाला रॉंग व्हिडिओसाठी. त्यामुळे मी हे सगळं थोडं थोडं पॅचमध्ये याच्यात टाकलेलं आहे. सकाळी आवरायचं, मग त्यानंतरनं पेपरला जायचं. पेपरवरून आल्यानंतरनं मग चहा वगैरे करायचं आणि मग शेतात जायचं मुलांना घेऊन, आई आणि नानांना चहा देण्यासाठी, कारण ते दिवसभर त्या ठिकाणी असायचे, पाणी वगैरे घेऊन जायचं. आणि मग संध्याकाळी आपल्याला करता येईल तेवढी मदत तिथे करायची आणि मग घरी येऊन मग घरचं आवरायचं. या पद्धतीचं माझं शेड्यूल होतं. त्यामुळं मला काही जमलं नाही तिथे व्हिडिओज वगैरे शूट करण्यासाठी, पण जितके जमले तितके मी शॉर्ट काढण्याचा प्रयत्न केला. ॲक्च्युली झालं असं की कांदा आमचा काढायला आलेला होता, पण त्या काढण्यासाठी टोळ्या मिळत नव्हत्या. मग घरगुती काढण्यासाठी सुरुवात केली तर आई आणि नाना रोज जाऊन त्या ठिकाणी ते काढत होते रोज थोडा थोडा. तर जोपर्यंत टोळी मिळत नाही तोपर्यंत 8 दिवस यांनी घरीच केलं आणि घरच्या सगळ्यांनी त्यांना हेल्प केली. पण नंतर टोळी मिळाली आणि त्यानंतर मग जेवढं आम्ही घेतलं होतं करायला तेवढं अर्धं रान आम्हाला करावं लागलं आणि मग बाकीचं आम्ही त्या टोळीला देऊन टाकलं या पद्धतीने. तर मग असंच आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला पेपरवरून वगैरे आल्यानंतर ना थोडंफार हेल्पसाठी जायचं, पण काही एवढं नाही की असं व्हायचं की पेपरवरून 5ला यायचं, चहा वगैरे करूस्तोवर तिथे जाऊस्तोवर 5:30 वगैरे आणि अंधार पडायचा. हार्डली एखादा तास वगैरे मिळायचा आणि घरचंही आवरायचं असायचं. मग कधी जायचो कधी नाही. ज्या दिवशी पेपर मात्र संपले त्या दिवशी संध्याकाळी आम्ही त्या ठिकाणी गेलो, भरपूर त्यावेळेस थांबलो. आणि नेक्स्ट डे ज्यावेळेस पेपर संपल्याच्या नेक्स्ट डेला आम्ही सकाळपासूनच तिथे गेलेलो आणि तो लास्ट डे होता की जेवढा आमच्याकडे कांदा काढण्यासाठी होता. ह्या गडबडीत झालं काय की टोळी बघायची होती कांदा काढण्यासाठी.
आणि टोळी तर काही मिळत नव्हती. मग कांदा ओलाही करता येत नव्हता आणि 7-8 दिवसामध्ये टोळी मिळायला उशीर झाल्यामुळं गवताने इतका जास्त जोर घेतला की भरपूर गवतही झालं होतं रानामध्ये. मग ते कांदा काढायला खूप जास्त ट्रिकी गेला आम्हा लोकांना यावेळेस. पण तरी भरपूर चांगला कांदा वगैरे झालेला आहे. हे बघा, आपल्या घराजवळची शेती आहे, तिथे थोडंसं भुईमुग वगैरे लावलेला आहे खाण्यापुरता. तुम्हाला माहितीच आहे की इथे आपण रोपं वगैरे किंवा मग जनावरांचं खाद्य वगैरे करतो. इथे आता शेताला जाताना जो रस्ता आहे तिथे हा पाट गेलेला आहे. त्याला पाणी भरपूर कमी झालेलं आहे आता. ॲक्च्युली 1-2 दिवसात तर ते गेलंच, नाही तर भरपूर फुल भरून तो वाहत असतो. अशा पद्धतीने आम्ही मुली वगैरे रोज जायचो आणि चहा वगैरे घेऊन. पण आम्हाला रोजचे काही एवढे व्हिडिओ करता आले नाही. आता मी जिथून चालले तिथे जाताना बरंच साईडला तुम्हाला दिसत असेल की जनावरांचं खाद्य आहे. कुणी काकडी लावलेली आहे, कुणी खरबूज लावलेले आहे, कुणी टरबूज लावलेले आहे. या पद्धतीची पिकं साईडला आहे. तिथे गेल्यानंतर ना मुलं मस्तपैकी खेळत होती आणि तुम्हाला दिसत असेल की आई नाना त्या ठिकाणी कांदा काढण्याचं काम करतात. हे टोळी मिळण्या अगोदरचं आहे. एक अजून लेडी त्यांनी सोबतीला घेतलेली होती. तर ॲक्च्युली गावाकडे असं झालं आहे की कामासाठी आपल्याला मजूर मिळत नाही आहेत, त्यामुळे मग घरगुतीच त्या गोष्टी कराव्या लागतात. किती पैसे दिले तरी मजूर अवेलेबल होत नाही आहेत. तर मग घरीसुद्धा आपल्याला ह्या गोष्टीची सवय असावी. त्यासाठी आम्ही घरी पण आई नाना वगैरे काढायचं, तर संध्याकाळच्या वेळेस दादा वगैरे आल्यानंतर ना त्या गोण्या सगळं ट्रॅक्टरमध्ये टाकून घरी घेऊन येणं वगैरे हे आम्ही चालू ठेवलं होतं. एकमेकाला हेल्प करत होतो जमेल तशी. त्यातच थोडंफार ताईंची तब्येत ठीक नव्हती, त्यांना पेशी वगैरे कमी झालेल्या, त्यामुळे त्यांना त्रास होत होता. म्हणजे असं झालं होतं एकंदरीत एक 5-6 दिवस खूप जास्त वर्दळीचे होते घरामध्ये. त्यामुळे मग मलाही मदतीला जाता येत नव्हतं, कारण मुलं घरी असायची. पेपर माझा मात्र दुपारचा होता, पण मग तोपर्यंत मुलांना नादी लावणं वगैरे यासाठी मी घरीच असायचे. आता त्याच्यामध्ये झालं असं की पेपर होता, मग पेपरला जाताना मुलांना घरी ठेवून जावं लागत होतं. मग त्यातही मुलांना सांगावं लागत होतं की मी आल्यानंतर तुम्हाला काहीतरी बनवून देईल, असं आमिष देऊन गेलं तर ते शांत एका जागी घरात थांबायचे, नाहीतर उन्हात खेळायचे. पुन्हा उन्हात खेळून एखादा आजारी पडू नये यासाठी आम्ही हे प्रिकॉशन घेतलं. आता या सर्वात आम्ही सगळ्यात जास्त मिस करत होतो ते आदूला, कारण आदू होता त्याच्या आजी-बाबा हाऊसला, म्हणजे माझ्या माहेरी. तर आम्ही रोज वेगवेगळा पदार्थ बनवला. तर प्रत्येक पदार्थ ते इथे दाखवणं शक्य नव्हतं. जसं मी सांगितलं, मी बनवलं, पण मला व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी असा अजिबात टाईम नव्हता. त्यामुळे मग मी थोडेफार जमेल तेवढे शॉर्ट्स काढले. जसं पाणीपुरीचा काढला, ओली भेळचा काढला, त्यानंतर चहा वगैरे घेऊन जातानाचा काढला. याच्याही व्यतिरिक्त आम्ही खूप साऱ्या डिशेस त्या ठिकाणी बनवल्या. त्या डिशेस बनवण्यामध्ये आम्ही दुधाची कुल्फी बनवली होती, मावा कुल्फी. त्यानंतर ना मँगो कुल्फी बनवली होती. त्यानंतर ना मुलांचा आवडता म्हणजे पिझ्झा बनवला होता. तर घरी पिझ्झा पार्टी केली होती अधूने फ्रेंडसोबत. तर मग आता इकडे बनवायचा राहिला होता, तर तो सुद्धा आम्ही इकडे आल्यानंतर ना बनवला. अजून जेवणातल्या पण छोट्या-मोठ्या वेगळ्या गोष्टी ज्या आहेत घरी आवडतात प्रत्येकाला, तर त्या आम्ही बनवल्या. मुगडाळीचे डोसे असतील किंवा मग अजून काही वेगळा पदार्थ असतील. त्यानंतर घराजवळ ताज्या व्हेजिटेबल्स लावलेल्या आहेत, त्यापासून काही गोष्टी आम्ही बनवल्या. आता प्रत्येकच गोष्ट मला इथे टाकता आलेली नाही आहे वेळेअभावी किंवा माझ्याकडे तितका वेळ नव्हता. एक्झाम होती, एक्झामचं प्रिपरेशन होतं आणि ही एक्झाम संपली की लगेचच एक एक दिवस गॅप घेऊन मी नेक्स्ट डेला माहेरी गेले. कारण तिथे गेल्यानंतर ना मी लगेचच स्टेटच्या एक्झामचा फॉर्म भरला आहे आणि येत्या काही 20-25 दिवसातच स्टेटची एक्झाम आहे. मला वाटलं होतं थोडी लेट असेल, पण फॉर्म भरल्यानंतर ना मला कळालं की ती एक्झामसुद्धा 24 मेलाच आहे. तेव्हापासून ते चालू होतं, ते एखादा स्लॉट मला येईलच. 24 टू 1 जूनपर्यंत जो काही स्लॉट आहे, यामध्ये आता कधीही माझी एक्झाम येऊ शकते. मग मला त्याच्यासाठी पण थोडंसं प्रिपेअर करायचं होतं. त्यामुळं मग मी इकडचे कांदा वगैरे सगळं उरकलं. त्यानंतर ना ताईंची थोडीशी तब्येत व्यवस्थित झाली. त्यानंतर मी अभ्यासासाठी गेले. कारण कसं आहे ना की मला इथे असलं की मला स्वतःलाच बसवत नाही. शेतात जा किंवा मग इकडे व्हिडिओ काढा किंवा हा पदार्थ बनवा, तो पदार्थ बनवा. इथे गावी असले की मला असं वाटतं की वेगवेगळ्या गोष्टी बनवल्या पाहिजे आपण किंवा चुलीवर वगैरे आणि त्यामुळे मग माझा काय होतो, वेळ जातो. आता मी माहेरी आले तर मी काय करते की सकाळ ते संध्याकाळ मी कंटिन्यू अभ्यास करू शकते. दुसरी काही गोष्ट मला करावी लागत नाही इथे. त्यामुळे मी थोडंसं रिलॅक्स घेण्यासाठी आले. ॲक्चुअली मला आरामासाठी घरी यायचं होतं, कारण वर्षभर माझं शेड्यूल असंच असतं की घरची कामं आहेत, परत बाकीच्या मी ॲक्टिव्हिटी करते, तुम्ही ते पाहिलंच असेल. स्टॉल्स असतात, त्यानंतर ना आदूचं बाकी सगळ्या गोष्टी असतात. मला वर्षातून फक्त मे महिन्यात चांगली सुट्टी मिळते. अदरवाईज 1-2 दिवसाची सुट्टी असते, तर त्याच्यात मला माहेरी येता येत नाही. माझं माहेर दूर आहे पुण्यापासून शिर्डी. त्यामुळे मग मी काय करते की सासरी वगैरे आम्ही कंटिन्युअस जात असतो, माझेमध्ये काही निघालं तर, पण माहेरी चक्कर होत नाही. तर मग म्हटलं की चला, मेमध्ये सुट्टी आहे तर जाऊ, आराम करू वर्षातून एकदा. पण दरवेळी मेमध्ये असं काही ना काही माझे एक्झाम असतात किंवा कुठेतरी जायचं असतं आणि ह्या गोष्टी राहून जातात किंवा मग दवाखाना तरी असतो माझा. हे बघा, आमच्या घरासमोरचा हा सगळा परिसर आहे. ते समोर जो तुम्हाला दिसतोय ना, तो चारपदरी हायवे आहे, 4 लेन हायवे आहे सिमेंटचा. म्हणजे एकदम खूप रोड टच आहोत आम्ही आणि खूप व्हॅल्युएबल आमची जागा आहे. या पद्धतीने आजूबाजूला पण आम्ही बऱ्याचशा गोष्टी आई करतात, ज्या खाण्यासाठी लागतात किंवा मग मग जनावरं पाळलेले आहेत, कोंबड्या आहेत, शेळ्या आहेत या पद्धतीने. हा आहे ओली भेळचा व्हिडिओ. मुलांनी ओली ओली भेळ बनवायला सांगितलेली. याचासुद्धा शॉर्ट तुम्ही पाहिलेला असेलच. तर मी सांगत होते की हो, सुट्टीमध्ये मला आरामासाठी जायचं असतं, पण दरवेळेस काही ना काही निमित्त निघतं आणि आराम काही होत नाही. तर यावेळेससुद्धा टेटची एक्झाम आहे. आता माझं असं ठरलं होतं की मी येईल, थोडासा आराम करेल, मग जाताना पुन्हा सासरी जाईल, तिथून मग आम्ही सगळेजण पुण्याला जाऊ जाताना मुलींना वगैरे घेऊन त्या ठिकाणी. पण आता अचानकच 24 तारखेला पेपर येत आहेत म्हटल्यावर तोपर्यंत तर मी अभ्यासासाठी इथेच थांबणार आहे. आता एक्झाम सेंटर काय येतंय वगैरे ते बघावं लागेल मला. मुलींनाही सुट्टीसाठी घेऊन जायचं आहे घरी. आता जर एक्झाम वगैरे नसती तर मी फक्त मुलींना घेऊन गेले असते तर तेवढं झालं असतं. पण आता असं झालं की एक्झाम पण आहे, परत पुण्याला जाऊन सेंटर कुठे येत आहे, किती दूर येत आहे, त्यानंतरनं कसं जावं लागतं आहे, पुन्हा एवढे 3-3 लेकरं, आता मला तर समजत नाही कसं होणार. किंवा रादर आम्हाला असं करावं लागेल, आई किंवा ताईपैकी एक जण कोणीतरी सोबत न्यावं लागेल, की जरी मी एक्झामला गेले तरी या तीनही मुलांजवळ कोणीतरी घरी थांबेल. बघूयात आता कसं होतंय, काय होतंय त्यानंतरनं. हे आमच्या घराजवळचा परिसर आहे, थोडंफार तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल. आता हे आम्ही या ठिकाणी भाजीपाला वगैरे तोडण्यासाठी मी आलेले आहे. इथं काही वांग्याची झाडं वगैरे लावलेली आहेत आईंनी आणि थोडीशी झाडं पण भरपूर वांगे आहेत, एकदम बारीक जे आपण भाजीसाठी वापरतो कोवळी, काही खूप मोठ्या साईजचे ज्याचा आपण भरीत करू शकतो. इतकी ताजी ताजी वांगी होती की असं वाटलं की तोडली की लगेच त्याचा वापर करावा. आणि एका झाडाला भरपूर वांगे आलेले होते, आजूबाजूला वाटून सुद्धा त्या झाडाला इतकी वांगी आहेत की मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. दररोज म्हटलं तरी ही वांगी निघतात. आता आपल्याला जेवढी हवी आहेत तेवढी मी काही काढून घेतली, काही भाजीसाठी घेतली आहेत, काही भरीत करण्यासाठी घेतलेली आहेत. आता तिथं वांगेच नाही तर आजूबाजूला आईंनी भेंडी पण लावली होती. त्यानंतर ना दोडका, घोसाळा त्याचा पण वेल लावलेला आहे. प्लस त्यानंतर ना टोमॅटो आहे. पण झालंय काय की कोंबड्या असल्यामुळं त्या बारीक झाडं असताना येऊ देत नाहीत किंवा त्याला जास्त त्रास देतात. त्यामुळं वांगं, टोमॅटो वगैरे हे तर आलेच चांगले, बाकीचे वेल पण चांगले आलेले आहेत, पण भेंडी मात्र थोडीशी कोंबड्याने खराब केली आहे. त्यामुळे थोडीशीच झाडं आलेले आहेत, पण तरीसुद्धा रोजच्या अशा पद्धतीने सगळे वांगी वगैरे आपण काढली आहेत. तर भेंड्या तर ऑलरेडी आईंनी काल नेल्या होत्या बऱ्याचशा, पावशेर ते निघाल्या होत्या जवळपास. आणि आता आपण काय निघतील तेवढ्या नेऊयात. आता भेंड्या असं झालं की इतक्या कोवळ्या आहेत तर ते भाजी करायची, पण भाजी करायला तर उरतच नाही आहेत. कंटिन्युअसली त्या तळून खाल्ल्या जात आहेत किंवा माशाच तव्यावरती तिखट मीठ टाकून खाल्ल्या जात आहेत. ताजे भाजीपाला असला तर किती खाऊ असं होतं आपल्याला. मला तर इथं आल्यानंतर ना असं होतं की मी कधी भाजीपाला तोडून आणेन ताजा ताजा आणि खाईल. तर हे ते व्हिडिओ आहेत की आम्ही वांगे वगैरे घेऊन चाललो. आणि वांग्यांचं विशेष म्हणजे वांगे मोस्टली भरपूर किडके निघतात. मी एवढी वांगी नेली, यातलं एकही वांगं किडकं नाही आहे. किंवा रोज तुम्ही तोडा, त्यात क्वचितच एखादं वांगं तुम्हाला खराब निघतं. नाही तर आपण बाहेरून वांगं आणतो तर 5-6 वांगी आणले तरी त्यात 2-4 वांगी किडकी निघतात. हे असं सिच्युएशन आहे. आणि प्लस याला कुठल्याच पद्धतीचं काही फवारणी वगैरे नाही. जे काही आहे ते आपलं शेणखत किंवा ते कोंबडीचं जे खत असतं तेच टाकलेलं आहे.
त्यामुळं खूप छान आणि आपण असं म्हणू शकतो की ऑर्गॅनिक पद्धतीने हे पिकलेले आहेत. प्लस त्याला कुठल्याही पद्धतीची कीड नाही आहे. भरपूर असे वांगे मी काढून घेतलेले आहेत. आता वांगे काढून झाल्यानंतर ना आपण गेलेलो आहोत भेंडीकडे. तर भेंडीचे एवढे काही रोपं आलेले नाही आहेत, पण जेवढी आली आहेत त्याला पण भरपूर भेंडी निघतात. आम्ही तर रोजच काढतोय, त्यामुळे रोजच्या 10, 12, 20 भेंड्या निघतात आहे. पण आपण एक दिवसाआड वगैरे काढल्या तर पावशेर अर्धा वगैरे अशा भेंड्या निघतात. काही झाडांना आज निघतात, काही झाडांना उद्या निघतात. या पद्धतीने आता ज्या मोठ्या मोठ्या होत्या तेवढ्या मी काढून घेतल्या आणि छोट्या साईजच्या होत्या त्या मी तशाच ठेवल्या, जे आपल्याला उद्या वगैरे काढता येतील. या पद्धतीने सगळीकडे फिरून मी जशा दिसत आहेत भेंड्या तशा मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता भेंडी आणि वांगं तर या ठिकाणी जवळच लावलेलं आहे, टोमॅटो पण जवळच आहेत, पण पालक वगैरे जे आहे ते थोडंसं शेतात आतमध्ये लावलेलं आहे कोंबड्यांमुळं, कारण मग कोंबड्या त्याला व्यवस्थित येऊ देत नाही. आणि पालक तर जो पालक आहे ना तर तो बी धरण्यासाठी लावलेला आहे की पुढच्या वेळेस लावण्यासाठी त्याच्या बिया मिळाव्यात म्हणून. पण तरीसुद्धा तिथं खूप छान कवळी पानं आलेली आहेत. आम्ही घरगुती खाण्यापुरती मी म्हटलं चला तर ती पण फ्रेश काढून आणूया, त्याचं काहीतरी पालकची पुरी किंवा हटीव भाजी वगैरे काहीतरी होईल. तर यासाठी आता मी ते पालक पण आणण्यासाठी जाणार आहे. त्या अगोदर आता हे बघा, तुम्ही पाहिलंच असतील भेंड्या किती मस्त फ्रेश आलेल्या आहेत. त्या भेंड्या मी काढून ठेवल्यात. आता मी आलेले आहे टोमॅटोकडे. आता याच्यामध्ये या झाडाला आज पिकलेले 3-4 टोमॅटो होते तेवढे मी काढून घेतले. रोजचा ताजा भाजीपाला निघतो. आता त्याला भरपूर टोमॅटो अजून आहेत, ते टोमॅटो काही उद्या पिकतील. आज पिकलेले मी नेलेत आणि ऑलरेडी घरामध्ये 3-4 टोमॅटो पडलेलेच होते. किती 2-3 तर झाडं आहेत, बाकीची झाडं तर शेतात काम करताना काय झाली, खराब झाली. पण ठीक आहे, जेवढे आहेत त्यांनी भरपूर निघत आहेत किंवा सफिशियंट अमाऊंटमध्ये निघत आहेत. तर हे सगळं काढून झाल्यानंतर ना मी आणि जानू शेजारी आंब्याच्या झाडाकडे गेलेलो. ते मस्त असा एक आंबा आणि एक कैरी पडलेली होती, ती उचलली. म्हटलं कैरीचं लोणचं वगैरे करता येईल झटपट आपल्याला तोंडी लावण्यासाठी. हे बघा, इथं मस्त असं पाणी सोडलेलं होतं. हे आहे जानू. तर आता हे भाजीपाल्याचं जे सामान आहे ते सगळं मी आता जानू आत ठेवायला सांगितलं आहे जानूला. आणि त्यानंतर ना आम्ही दोघे जाणार आहोत पालक तोडण्यासाठी. पालक थोडासा आतमध्ये आहे, कोंबड्यांमुळं तो खराब होऊ नये यासाठी आतमध्ये लावलेला आहे. त्या अगोदर आपल्याला इथं दिसला होता एक आंबा, तो आंबा आपण उचलूयात. मस्तपैकी आंबा पिकलेला आहे. अजून एखादा दिवस ठेवला तर पूर्ण होऊन जाईल तो. मस्त असा स्मेल येतोय. इथं फळांची खूप सारी झाडं आहेत. चिंच आहे, बोर आहे, आंबा आहे, जांभूळ आहे, पेरू आहे, केळी आहे, रामफळ आहे, सीताफळ आहे. असं मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हटलं, बऱ्याच वेळा माझ्याकडून बोलण्यातली बरीच नावं घ्यायची राहून जातात. डाळिंब आहे, खूप सारी झाडं आहेत या ठिकाणी.
हे बघा, मस्तपैकी पाणी चाललं होतं, मोटारला लावलं होतं तर शेतात. आता या ठिकाणी चिंचा पाहिल्यावर खाण्याचा मोह कोणाला आवरेल. खाली पडल्या होत्या त्यामुळं गेलो तिथे पटकन. तर खाली जाऊन बघितलं तर एक चिंच उचलली तर ती थोडीशी खराब होती. त्यानंतर पुढे बघितलं तर खूप मोठी चिंच दिसली. तिथे गेले तर मस्त होती ती चिंच. म्हणजे चिंच अशाही पडतात हवेने, कारण त्या ऑलरेडी वाळलेल्या आहेत. पण आता एक चिंच खाऊन कोणाचं भागणार होतं. मस्त आणि चिंच होती खायला खूपच. खाऊन बघितली. मग त्यानंतर आम्ही झाडाच्या पण भरपूरशा चिंचा काढल्या. मला आंबट गोष्टी खायला खूप जास्त आवडतं. कैरी असेल, चिंच असेल, या लिंबू असेल, तर ते आम्ही चिंचा काढल्या आणि त्यानंतर ना आम्ही एक चाळा आणि चाकू घेऊन आलो होतो शेतात पालक कट करण्यासाठी. हे बघा पालक, त्याला मस्त असे तुरे पण आलेत आता. ते बीसाठी ठेवलेले आईंनी, पण त्याच्यात मधून मधून शोधून जे काही ताजी पानं निघतायत कवळी, तर ते आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय. असं ताजं खाद्य आपल्याला अशा ठिकाणी मिळत नाही, त्यामुळे इकडे आल्यानंतर ना असं होतं किती खाऊ किती नाही किंवा किती बनवू. आणि इथल्या लोकांना काय आहे ना, ते रोजचं आणि सवयीचं झालेलं आहे, तर त्यांना त्याच्यात कुठलंच असं अप्रूप नाही आहे गोष्ट. पण आपल्यासारख्या शहरातून आलेल्या लोकांना खूप जास्त अप्रूप असते या गोष्टीची. आणि घराच्या जवळ इतका ताजा भाजीपाला असल्यावर किती बनवायचा आणि किती ठेवायचा हा प्रश्न मला पडतो. आणि त्यातल्या त्यात ताज्या भाज्या जर माझ्यासमोर असेल तर मला असं वाटतं की मी दिवसाला 3-4 भाज्या बनवून खाईल वेगवेगळ्या पद्धतीच्या. असा भाजीपाला आपल्याला कुठे शहरात पाहायला मिळतो. इथून निघाल्यानंतर ना तो तिथे येणार, मग ते मार्केटला, मग व्यापाऱ्यांकडे, मग दुकानांमध्ये आणि मग आपण तो आणणार. तोपर्यंत तो खूप शिळा झालेला असतो. पण पर्याय नाही आहे. कामासाठी गेलेलो असल्यामुळे पर्यायी ऑप्शन आपल्याकडे नसतो. तर शक्यतो गावाकडून कोणाचा चक्कर झाला किंवा कुणी आलं तर घरचे पाठवूनच देत असतात. माहेराहून कुणी आलं तर आईकडे शेती नाही आहे, पण ताजा भाजीपाला जो मिळतो शेतकऱ्यांकडून तिथे, तर ती तो घेऊन येत असते. जवळपास एक महिनाभर चालेल या पद्धतीने ती फळभाज्या किंवा मग आपल्या ज्या पालेभाज्या या घेऊन येते. अशा पद्धतीने त्या दिवशी आम्ही भाजीपाला काढला आणि आमचा कुकिंग कंप्लीट केलं. आता त्या दिवशी संध्याकाळी लास्ट पेपर होता, माझ्या हाताला लागलेलं, पण खूप मुश्किलीने मी तो पेपर लिहिला. नेमकं उजव्याच हाताला 2-3 गोष्टी लागलेल्या मला. पण मग त्या दिवशी संध्याकाळी आम्ही रानात गेलो, पण खूप अंधार झाल्यामुळे तो काही व्हिडिओ मी काढला नाही. हा नेक्स्ट डे मॉर्निंग आहे सकाळी 6, 6:15चा. तर मी आणि आई निघालेलो होतो सकाळी शेतात, कारण आज त्या बायका ज्या लावल्या होत्या तर त्यांचा पण कांदा काढण्याचा शेवटचा पॅच होता आणि जो आम्ही घरी काढत होतो तो पण थोडासा राहिलेला होता, 3-4 वाफे अर्धे अर्धे, तर ते पण आम्हाला एंड करायचे होते. तर उन्हाच्या अगोदर आम्ही जावं म्हणून आम्ही आमचे सनकोट वगैरे घेतले, थोड्याशा गोण्या घेतल्या आणि काल रात्री जे काढलेले कांदे होते तर ते पण काटायचे बाकी होते, त्यासाठी त्या गोण्या घेतल्या आणि आम्ही दोघीजणी सकाळी सकाळी निघालेलो होतो शेताकडे.
चहा घेतला आणि निघालो. म्हटलं आता लवकरात लवकर काम करून येता येईल यासाठी. हे बघा, आता जाताना तुम्हाला आजूबाजूचं जागा दाखवते. कोणाच्या ह्याच्यात कांदे आहे, कोणाकडे खरबूज आहे, जसं मी म्हटलं वेगवेगळ्या गोष्टी लावल्या गेलेल्या आहेत त्या ठिकाणी. कुणी जनावरांचं खाद्य केलेलं आहे, कुणी काकड्या केलेल्या आहे, कोणाचा कांदा ऑलरेडी निघून गेलेला आहे, त्यामुळे रान रिकामं आहे. त्या रानात आता मशागत करायची आहे. आपल्या पण रानामध्ये भरपूर असं गवत झालेलं होतं. तर आता आजचा जो कांदा आहे तो गेल्यानंतर ना 2-3 दिवस कंटिन्यू ते गवत वगैरे काढायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर ना थोडंसं मातीची लेवल वगैरे करून रानाची मशागत करायची आहे. हे बघा, हे आम्ही काल जे कांदे काढले होते ना, ते हे काल काढलेले कांदे आहेत जे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. ते रात्री अंधार झाल्यामुळे मग आम्हाला तिथे वेळ मिळाला नाही ते कट करण्यासाठी, तर ते तसेच ढीग आम्ही लावून ठेवलेले होते. तर आता आई ते बसून त्या ठिकाणी ते कट करतील ती पात वगैरे सगळं आणि मी काय करेल, मस्तपैकी ते काढेल. मस्तपैकी सकाळची वेळ झालेली आहे, सूर्यनारायण आपल्याला दिसत आहेत आणि सकाळ सकाळ फार छान वाटतंय शेतामध्ये. तर आता कांद्यांची साईज पण मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही दोघी चालू होतो, त्यामुळे व्हिडिओ काढण्यासाठी कोणी आमच्यासोबत नव्हतं, सो मी थोडासाच व्हिडिओ घेतला कारण कामही खूप पडलेली होती. तर हे बघा, हे कालचे ढिगारे आहेत, असे खूप साऱ्या जागी ढीग करून ठेवलेले आहेत, ते आता आई काढतील. आता मी चाललेली आहे कांदा काढण्यासाठी. प्रत्येकजण, काल खूप जण होते, ताई, नाना, दादा, माझे मिस्टर, मी, आई. तर प्रत्येकाचे जे थोडे थोडे वाफे राहिलेले आहेत तर ते आता आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आज लास्ट डे आहे, आम्हालाही पूर्ण करायचे आहे. त्या बायकाही थोड्या वेळात येतीलच, त्यांचंही थोडंसंच राहिलेलं आहे, त्या पूर्ण करतील. आता मध्यंतरी जसं मी तुम्हाला म्हटलं की बायका मजूर मिळाल्या नाही, त्याच्यामुळे मग शेताला रानही ओलं करता येत नव्हतं, त्या कधी मिळतील कधी नाही यासाठी. त्यामुळे थोडी पात पण वाळून गेलेली आहे, तिने काढायला थोडासा त्रास दिला आहे. 7-8 दिवसात मजूर न मिळाल्यामुळं घरच्या घरी तर काढणं चालूच होतं, पण काय म्हणू शकतो की आपण गवताने खूप जास्त जोर घेतला होता, त्यामुळे आता जमिनीची खूप चांगली मशागत आम्हाला करावी लागणार आहे. हे बघा, हे कांदे कांदे 3-4 वेगवेगळ्या साईजमध्ये, छोटा मोठा आणि खूप मोठा या पद्धतीने कांदे काढून झाल्यानंतर न एक दिवस नंतर न व्यवस्थित थोडं गवत वगैरे काढून झाल्यानंतर न मी आलेली आहे आता माहेरी. आता इथं मला माझी एक्झामची तयारी करायची आहे. हार्डली 20 एक दिवस माझ्या हातामध्ये आहेत, तर आता प्रिपेअर करायचं आहे. आल्यावर आदूसोबत व्हिडिओ काढेल असं मी ठरवलं होतं, पण आम्हाला अजिबातही जमलं नाही, कारण तो आल्यानंतर इतकाच चिटकला आम्हाला दोघांना की व्हिडिओच आमच्या लक्षातूनच गेला. आणि नंतरही तो असा कंटिन्यू आता जवळच बसतोय. त्याला असं झालं की खूप दिवसांनी आम्ही भेटलोय. पण आता त्याचे वडील गेलेत पुण्याला, त्यांचं काही थोडंसं काम बाकी आहे ते करण्यासाठी आणि ते करून ते पुन्हा इथे येणार आहेत. मग त्यानंतर आदू, त्याचे वडील आणि मी पुन्हा आम्ही आमच्या गावी जाणार आहोत सासरी. इथं आदू भेटेल दक्ष बेबी, जानू दिदी आणि खुशी दिदीला. आणि त्यानंतर ना मग आम्ही जाणार आहोत पुण्याला, कारण माझं एक्झाम सेंटर पुन्हा साईडलाच मी टाकले होते. मला वाटलं होतं एक्झाम थोडी लेट येईल जूनमध्ये, पण ठीक आहे, आता ते मेच्या एंडलाच येणार आहे. सो आम्ही एक्झाम सेंटर पुन्हा टाकल्यामुळे आम्हाला लवकरच जावं लागणार आहे. मी खूप ठरवलं होतं की वेगवेगळे व्हिडिओज काढूयात किंवा मग या ठिकाणी आले तर आमच्या सासरी तिकडे धर्मवीरगड आहे त्या पेडगावला, तिथे जाऊयात किंवा इथे माहेरी आले तर शनी शिंगणापूर वगैरे. पण एक्झाममुळे ते पॉसिबल होईल की नाही आता मला सांगता येत नाही आहे.
तर बघूयात नेक्स्ट टाईम आल्यावर हे व्हिडिओ जे आपण ठेवले होते काढण्यासाठी ते नंतर काढूयात. आता इथं आईकडून रेसिपी तरी मी टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पेपर, घरची कामं, शेतातली कामं यामुळे एकच लाँग आणि लेंदी व्हिडिओ टाकला आहे. खूप व्हिडिओ मला टाकता आलेले नाही आहेत. आता इथून पुढचे व्हिडिओज आता डेली येतील असा मी प्रयत्न करते. चला तर आता तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.